आणि त्याच्या पुढे आता मध्ये तिष्ठन्ति राजसाहा, जो सत्वगुणी असतो तो ऊर्ध्वगतीला जातो, जो रजोगुणी असतो तो मध्यम गतीला जातो आणि जो तमोगुणी असतो तो नाही, मध्ये तिष्ठन्ति हा ऊर्ध्व आपण सत्वगुणाचं पाहिलं. आता मध्ये तिष्ठन्ति राजसाहा जो रजोगुणी असतो, मग त्यामुळे काय होतं, तो शास्त्र मर्यादेत राहून संग्रह करतो, भोग भोगतो, ऐशाराम करतो, प्रत्येक पदार्थामध्ये त्याची ममता असते. रजोगुणी म्हणजे आपण जे संसारात राहणारे, प्रत्येकामध्ये आसक्ती असते, ममता असते, त्यांना राजसी म्हटलेलं आहे. आणि जेव्हा रजोगुणाच्या प्रधानतेमध्ये रजोगुणाच्या कार्याच्या चिंतनातच अशा मनुष्याचा देहांत होतो, जे आयुष्यभर केलेलं असतं ते शेवटी आठवतं आणि तेव्हा ते पुन्हा या मृत्यूलोकातच जन्म घेतात आणि येथे त्यांना पृथ्वीतत्वप्रधान मनुष्य शरीराची प्राप्ती होते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की राजस माणसे जसे या मृत्यूलोकात असतात, मृत्यूनंतर पुन्हा ती मृत्यूलोकात येऊन अशीच बनतात. अर्थात म्हणजे ह्या सत्वगुणी लोका स्वर्गलोकाला जातील, त्यांना उत्तम गती, उत्तम लोक मिळतील. पण जो रजोगुणी असतो, जास्तीत जास्त रजोगुण ज्याच्यामध्ये ठासून भरलेला आहे, त्याला मात्र परत याच पृथ्वीवर जन्म घ्यावा लागतो. पण त्याचं आचरण मात्र चांगलं असतं, शास्त्रमर्यादा तो ओलांडत नाही, शास्त्रमर्यादेतच राहतो, शुद्ध आचरण करतो, परंतु पदार्थ, व्यक्ती इत्यादीमध्ये त्याची आसक्ती असते. आसक्ती, ममता असल्या कारणाने तो पुन्हा मृत्यूलोकात येतो. म्हणजे आपल्याला जर वर जायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर आसक्ती सोडून दिली पाहिजे. <laughs> प्रत्येक गोष्टीमध्ये आसक्ती न ठेवता आपल्याला अलिप्तपण आलं पाहिजे. म्हणजे या संसारात तर राहायचं आहे, संसारात राहूनच अलिप्तता हा गुण आपल्याकडे घेतला पाहिजे आपण, म्हणजे मग आपण ऊर्ध्वगतीला जाऊ. त्याच्या पुढचा तमोगुणी सांगितला की ज्या माणसाच्या जीवनामध्ये तमोगुणाची प्रधानता आहे त्यामुळे काय होतं, त्याच्याकडून प्रमाद घडतात, म्हणजे जे करू नये ते तो करतो, निरर्थक पैसा साठवतो, त्याच्यामध्ये वेळ वाया घालवतो, आळस असतो त्याच्याकडे, निद्रेतच पडून राहतो, कोणतंही कार्य वेळेवर करत नाही. वेळेचं त्या माणसाला काहीही बंधन नसतं, कुठलंही कार्य केव्हाही करतो आणि दुसऱ्याचं अहित चिंतन असं त्याचं चिंतन चाललेलं असतं की दुसऱ्याचं नुकसान कसं होईल आणि दुसऱ्यांना दुःख कसं दिलं जाईल. मग त्याच्याकडे असत्यपणा, असत्य बोलणं, कपट, चोरी, डाके घालणे वगैरे त्यांनी सांगितलं आहे, अशी निंदनीय कर्म त्याच्या हातून घडतात. आणि मग असा जो तमोगुणी असतो त्याला देहांत जेव्हा त्याचा होतो तेव्हा तो अधोगतीला जातो. आणि मग अधोगतीला आपण पाहिलंच मागच्या वेळेस, पशु पक्षी कीट पतंग साप विंचू भूत प्रेत अशा योनी त्याला मिळतात. आणि नरकांची पण नावं दिली आहेत इथे. कुठलं नरक मिळतो? वैतरिणी नरक, असिपत्र, लालाभक्ष, कुंभीपाक, रौरव, महारौरव इत्यादी नरकांची कुंड म्हणजे स्थान विशेष अशी अधोगती त्याची होते. म्हणून माणसाने नेहमी सत्वगुणात राहिलं पाहिजे असं त्यांना सांगायचं आहे आपल्याला. जसे कर्म तर उत्तम आहेत, परंतु अंतिम, हा आता इथे इतकं छान त्यांनी समजावून सांगितलंय बघा की ही नरकांची नावं सांगितली आणि मग ज्यांच्या जीवनात सत्वगुण किंवा रजोगुण राहत असताना देखील अंतकाळी तात्कालिक तमोगुण वाढतो, ती माणसे मृत्यूनंतर योनी विशेष अधोगतीत अत्यंत मूढ योनीत जातात. म्हणजे जन्मभर सत्वगुणी आहे, जन्मभर रजोगुणी आहे, पण तात्कालिक तमोगुण वाढला तर मग काय होतं? मूढयोनी मिळते. ज्याच्या जीवनात तमोगुणाची प्रधानता असते आणि त्याच तमोगुणाच्या प्रधानतेत ज्याचा देहांत होतो ती माणसे मृत्यूनंतर नरकात जातात. म्हणजे तात्पर्य काय की सात्विक, राजस आणि तामस माणसाचे अंतिम चिंतन वेगळे झाल्याने त्यांची गती तर अंतिम चिंतनानुसारच होईल, परंतु सुखदुःखाचा भोग त्यांच्या कर्मानुसार होईल. की अंतिम विचार जो तुमच्या मनात आहे ती गती तुम्हाला मिळेल, पण आयुष्यभर जे कर्म आहे ना त्याच्यानुसार सुखदुःख मिळतील. म्हणजे आपण बघतो बघा की काही काही कुत्री कशी असतात, कारमधनं फिरतात, मस्त त्यांना गाद्या गिरद्यांवर लोळायला मिळतं, त्यांना काय काय खायला घालतात. आमच्याकडे तर कधी कधी स्वेटर, आमच्या कुत्र्याला स्वेटर करा म्हणून काही लोक येतात. म्हणजे तो कुत्रा काय, म्हणजे तो मनुष्य होता मागच्या जन्मी आणि त्याच्याकडे ना असं काहीतरी वाईट कर्म घडलं आणि त्यामुळे त्याला कुत्र्याचा जन्म मिळाला. पण त्यांनी आयुष्यभर कर्म चांगलं केलेलं होतं, त्यामुळे आयुष्यभर कर्म चांगलं केलं होतं, पण शेवटी चिंतन वाईट घडलं म्हणून कुत्र्याचा जन्म मिळाला. आणि आयुष्यभर कर्म चांगलं होतं म्हणून गाद्या गिरद्यांवर लोळायला मिळालं, चांगलं खायला मिळालं, चांगलं गाडीतून फिरायला मिळालं. म्हणजे हे त्यांनी सांगितलं की अंतिम चिंतन जर तुमचे, समजा कुत्र्याचं चिंतन, म्हणून कुत्रा कधी पाळू नये म्हणतात. <laughs> कुत्रा पाळला की काय होतं, मग सतत त्या कुत्र्यावर आपलं प्रेम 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 राहतं, त्याच्याबद्दलच विचार केला जातो आणि अंतिम मग तो अंतिम विचार त्याचाच येतो आणि मग तोच जन्म मिळतो. जसं जडभरताचं झालं, हरणाचा जन्म मिळाला, तसं त्यांनी सांगितलं अंतिम चिंतनानुसार तो कुत्रा होईल, पण त्या योनीतही त्या कर्मानुसार पुष्कळ सुख मिळेल, आराम मिळेल त्याला. कारण कर्म तर वाईट आहेत, परंतु अंतिम चिंतन मनुष्याधिकांचे झाले, तो अंतिम चिंतनानुसार मनुष्य होईल, परंतु त्याला कर्माचे फळ म्हणून भयंकर परिस्थिती प्राप्त होईल.
काही काही लोकांचं उलटं होतं, म्हणजे आता हे कुत्र्याचं सांगितलं, पण जो मनुष्य असतो त्याला काय होतं मग की त्याला अंतिम चिंतन जर त्याचं चांगलं घडलं, मनुष्याचं एखादा कुत्रा असेल आणि त्याला मनुष्याचं चिंतन घडलं त्याच्याकडनं कर्म तर काही नसतात कुत्र्याचे, पण चिंतन तर त्याचंही चाललेलं असेल ना, तर मग तो मनुष्य जन्माला येतो. आणि मनुष्य जन्माला येतो म्हणजे ते पुण्य त्याला, आणि पण मात्र त्याच्या शरीरामध्ये रोगच रोग उत्पन्न होतात, खाण्यासाठी अन्न मिळत नाही, पिण्यासाठी पाणी मिळत नाही, नेसण्यासाठी कपडा मिळत नाही, म्हणजे असं त्याचं सगळं भयंकर आयुष्य असतं. कारण की त्यांनी आयुष्यभर तसंच वाईट कर्म केलेलं असतं, त्या कर्माचं फळ त्याला मिळतं. म्हणून आता शेवटचा पॅरेग्राफ छान आहे की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. म्हणून सात्विक गुण वाढवायला पाहिजे साधकाने, त्याच्यासाठी सत्शास्त्रांचं वाचन करायला पाहिजे, खाणं पिणंही सात्विक ठेवायला पाहिजे, राजस तामस अशा प्रकारचं खाणं पिणंही करू नये. सात्विक आणि श्रेष्ठ मनुष्याचा संग करावा, संगती चांगली असावी, सत्संग करावा, त्याच्या सानिध्यात राहावं, त्यांच्या सांगण्यानुसार साधन करावं. कोणी काही सांगितलं चांगलं करायला तर ते करायला पाहिजे. शुद्ध नुसतंच ऐकून सोडून नाही द्यायचं, नुसतं ऐकून सोडून दिलं तर काहीही उपयोग व्हायचा नाही. जे काय आपल्याला ग्रंथांमधनं ज्ञान मिळालं आहे त्याच्याबद्दल थोडंसं काहीतरी पुढे जायला पाहिजे, काहीतरी करून बघायला पाहिजे आणि पवित्र तीर्थांना भेटी द्यायला पाहिजे. छान सांगितलं आहे. पण तामस स्थानाचं सेवन करू नये, मदिरा विक्री ज्या ठिकाणी होत असते त्या ठिकाणी जाऊ नये. नंतर प्रातःकाळ आणि सायंकाळ हे अतिशय महत्त्वाचे दोन संधिकाल सांगितलेले आहेत की जेव्हा सूर्य उगवणार असतो पण त्याच्या आधीचं जे असतं थोडंसं त्याला संधिकाल असं म्हणतात, आणि संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळणार असतो त्याच्या आधीची थोडीशी वेळ सायंकाळ म्हटलेलं आहे त्याला. म्हणून या सात्विक समयाचा सदुपयोग करावा. अर्थात या काळामध्ये भजन करावं, पूजन करावं. म्हणून आपण संध्याकाळी दिवा लावतो देवापुढे, सकाळच्या वेळेस आपण ध्यानाला बसतो, त्यामुळे सकाळची वेळ ही उत्तम सांगितलेली आहे ध्यानासाठी. संध्याकाळची वेळ ही भजन करावं इत्यादीमध्ये तो वेळ घालवावा. आणि शास्त्रविहित शास्त्रांनी जे सांगितलेले आहेत ती कर्म करावीत, आणि शास्त्रांनी जी निषिद्ध कर्म सांगितलेली आहेत ही करू नये, ती करू नये. म्हणजे राजस तामस कर्म कधीही करू नये. जो ज्या वर्णाश्रमामध्ये आहे त्यातच राहून आपापल्या कर्तव्याचे योग्य रीतीने पालन करावे. ध्यान नेहमी भगवंताचेच करावे. मंत्रसुद्धा सात्विक असावा. काही काही अघोरी मंत्र असतात पण हा सात्विक मंत्राचा जप करावा. अशा प्रकारे सर्व काही सात्विक केल्याने मग जे जुने संस्कार असतात ते समाप्त होतात.
आतापर्यंत जे काय झालं असेल ते झालं असेल, आता मला तर काही माहीत नव्हतं, तेव्हा मी अज्ञानी होतो, पण आता जर आम्हाला कळलंय तर मग आम्ही नाम घ्यायला पाहिजे. आणि सतत त्या नाममंत्राचा जप केल्याने काय होतं, तर आतापर्यंतचं केलेलं पाप नाहीसं होतं, जुने संस्कार समाप्त होतात आणि सत्वगुण वाढतो, असं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. छान आहे हा अध्याय, सगळा गुणांचा अध्याय आहे. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. ऊर्ध्वगतीमध्ये गेल्यानंतर सत्वगुणाचीच प्रधानता असते, रजोगुण आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी असं सांगितलं प्रत्येकाकडे तीन गुण हे असतातच. हे पहिल्यापासून आपण पाहतोय की कोणी माणूस पूर्ण सत्वगुणी असेल असं नाही, कोणी पूर्ण तमोगुणी असेल नाही, तर त्याच्याकडे हे बाकीचेही दोन गुण म्हणजे तिन्ही गुण असतात. फक्त एक गुण हा प्रबळ असतो आणि दोन गुण हे दाबलेले असतात. मग प्रबळ कुठला करायचा, तर सात्विक गुण हा आपल्याला प्रबळ करायचा. आणि मग सात्विक, राजस, तामस हे गुणांची वृद्धी होता होता म्हणजे सत्वगुणाची वाढ होता होता तो हळूहळू गुणातीत अशी अवस्था त्याला प्राप्त होते. गुणातीत महापुरुषाची लक्षणं आता पुढे आपल्याला येईल. अर्जुन विचारणारच आहे भगवंतांना. म्हणजे 5व्यापासून 18व्या श्लोकापर्यंत त्यांनी प्रकृतीचं कार्य, गुणांचा परिचय आपल्याला करून दिला की ही गुण कसे कसे आहेत आणि कुठला गुण वाढला तर काय होतं, हे सगळं आपल्याला सांगितलं आहे. आणि आता या पुढच्या श्लोकामध्ये तिन्ही गुणांच्या पलीकडील अनुभवाचे वर्णन करीत आहेत की या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेल्यानंतर काय होतं ते सांगतात. आता 19वा श्लोक आहे. नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. माझ्या भावाला येऊन मिळतो शेवटी तो. मग म्हणजे जेव्हा विवेकी पुरुष, विवेकी मनुष्य तिन्ही गुणांशिवाय इतर कोणालाही करता समजत नाही आणि स्वतःला गुणांच्या पलीकडील अनुभव करतो तेव्हा तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. म्हणजे हे गुणच गुणांचं कार्य करत आहेत <laughs> असं त्यांनी नान्यम गुणेभ्यः कर्तारम यदा द्रष्टानुपश्यति, की या गुणांशिवाय इतर कोणीही करता नाही. म्हणजे एखादा माणूस असं वागला तर तो का वागला, तर त्याचा गुण त्यावेळेस तसा होता म्हणून तो तसं वागला, अशी बुद्धी आपल्याला व्हायला पाहिजे की हा माणूस सारखा झोपतोय का, साजरा निद्रा आळस याच्याकडे आहे का, मग याचा या ठिकाणी तमोगुणाची वृद्धी झालेली आहे. म्हणजे त्या गुणाकडे आपलं लक्ष जायला पाहिजे, त्या माणसाकडे नाही, असं त्यांनी सांगितलं की गुणाशिवाय इतर कोणीही करता नाही. अर्थात संपूर्ण क्रिया गुणांनीच होत आहेत, संपूर्ण परिवर्तन गुणातच होत आहे. म्हणजे तात्पर्य काय की संपूर्ण क्रिया आणि परिवर्तनात गुणच कारण आहेत, आणखी कोणी कारण नाही. ते गुण ज्याच्याकडून प्रकाशित होतात ते तत्व गुणांच्या पलीकडचे आहे. गुणांच्या पलीकडे असल्याने ते कधी गुणांनी लिप्त होत नाही, अर्थात गुण आणि क्रिया यांचा त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. अशा त्या तत्वाला जो विचारकुशल साधक जाणून घेतो, म्हणजे गुणांच्या पलीकडे निर्लिप्त अनुभव करून घेतो की गुणांशी आपला संबंध कधी झाला नाही, आताही होणार नाही आणि होऊ शकणार नाही, कारण गुण परिवर्तनशील आहेत. गुण हे बदलत असतात आणि ते कोणामुळे प्रकाशमान होतात, कोणामुळे आपल्याला दिसतात, तर तो जो गुणातीत आहे, तो जो परमेश्वर, तो गुणातीत आहे, म्हणजे आत्मप्रकाश. त्या आत्मप्रकाशामध्ये आपल्याला त्या गुणांचं अवलोकन करता येतं. त्याच्या पुढचा 20वा श्लोक आता काय सांगतात बघू, की गुणानेतान तित्यत्रिन देही देह समुद्भवान जन्म मृत्यू जरा दुःखैर विमुक्तो मृतमश्नुते. जे देहधारी माणूस आहे, विवेकी मनुष्य, देहाला उत्पन्न करणाऱ्या या तिन्ही गुणांचे अतिक्रमण करून जन्म, मृत्यू आणि वृद्धावस्थारूपी दुःखापासून रहित असलेल्या अमरतेचा अनुभव करून घेतो. आता मनुष्य जन्माला आलेला आहे, त्यामुळे त्याला हे सगळंच आहे, जन्म आहे, मृत्यू आहे, जरा म्हणजे म्हातारपण आहे आणि त्या म्हातारपणामुळे येणारं दुःख आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. पण जो माणूस या तिन्ही गुणांच्या पलीकडे जातो त्याला या दुःखाचा अनुभव येत नाही. आपण सगळेजण या दुःखाचा अनुभव घेतो, पण जो या तीन गुणांच्या पलीकडे जातो त्याला या दुःखाचा अनुभव येत नाही, असं या श्लोकात सांगितलंय. 20वा श्लोक.